मी मनीषा, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण इथे सुंदर अशी फुगाबाही डिझाईन बघणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आणि तुम्हाला तुमच्या मापाचं कोणतीही तुमची साईज असू द्या, तुम्हाला तुमच्या मापाचं परफेक्ट बाहीचं पेपर कटिंग लागणार आहे, कोणतीही तुमची साईज असू द्यात. आता इथे बघू शकता म्हणजे मापे कशा पद्धतीने टाकावे लागतात नक्की लक्षात येणार आहे. एकदम अशी सोपी पद्धत आहे. आता इथे माझ्या बाहीची उंची 5 इंच तयार होणार आहे, 1 इंच वाढवून घ्या. आवडीनुसार सुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये उंची ठेवू शकता. फक्त इथे तुम्हाला साध्याच बाहीचं पेपर कटिंग आहे, बघू शकता. फक्त आवडीनुसार उंची त्यामध्ये 1 इंच वाढून घ्या. शिलाईसाठी लागतं म्हणूनसाठी समजून सांगते, ते लक्षात ठेवायचं आहे. बाहीची उंची अधिक 1 इंच आपल्याला इथे घ्यायचं आहे, ते लक्षात ठेवा. ब्लाऊज पीसाचा कपडा घेतलेला आहे आणि अस्तरचा कपडा आहे. सर्वात आधी इथे मी कापडाची अशी घडी करून घेते. ही बंद बाजू आहे, बंद बाजू माझ्या बाजूला आहे. आता बाही अशी ठेवून घ्या, कारण की ह्या बाजूला आपल्याला इथे 4 इंच जास्तीचं घ्यायचं आहे. चुन्या टाकण्यासाठी लागतं, 4 इंच जास्त घ्यायचं आहे, ते विसरू नका. इथे फक्त हे पहा 4 इंच असं ठेवून बघा, म्हणजे नक्की लक्षात येणार ही पद्धत आहे. मग इकडे बघायचं आपलं 4 इंच भरते का, परफेक्ट भरतं इथं माझं 4 इंच. मग असं तुम्ही मार्किंग करून घ्यायचं आहे हे पहा अशा पद्धतीने. हे अशा पद्धतीने इथे मी मार्किंग करून घेतलेलं आहे. 4 इंच आपण कशासाठी जास्त घेतलं, कारण की आपल्याला इथे चुन्या भरपूर येण्यासाठी 4 इंच आपण इथे जास्त घेतलेला आहे, लक्षात ठेवा. आता बाही पेपर कटिंग असं ठेवून घेते खालच्या बाजूला थोडंसं, इथे एका लाईनीमध्ये कपडा आहे का ते सुद्धा असं बघत जा नेहमी. आता इथे वरच्या बाजूला थोडंसं किंवा असं मार्किंग करून घेते बाहीची उंची, हे असं ठेवते मी इथे. ही आपली बाहीची परफेक्ट उंची असणार आहे. एका लाईनीमध्ये असं मार्किंग करून हे पहा, बाहीची उंची अशी ठेवून घ्या आणि एका लाईनीमध्ये असं मार्किंग करून घ्या, म्हणजे सोपं पडेल तुम्हाला इथे. आता इथून इथे वरच्या बाजूला आपल्याला इथे 1 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं, म्हणजे फुगासुद्धा आपला खूप छान असा पडतो. त्यासाठी इथे मी 1 इंचावरती मार्किंग करून घेतलं, परफेक्ट बाहीची उंची झाली हे लक्षात ठेवा. आणि इथे मी वरच्या बाजूला 1 इंच घेतलेलं आहे, वाढवून जास्तीचं 1 इंच घेतलं. इथे आपल्याला थोडासा आकार सुद्धा द्यायचा आहे, त्यासाठी इथे मी 1 इंचावरती असं मार्किंग करून घेतो. फुगा खूप असं छान पडतो त्यासाठी. आता इथे बघा ह्या बाजूला हे पहा, हा वरचा आकार आहे ना, उंच आकार थोडासा, बाहीचं पेपर कटिंग असंच ठेवून घ्या. हे पहा बघू शकता, म्हणजे तुम्हाला सुद्धा सोपं पडेल त्यासाठी. हे पहा आहे तसंच मार्किंग करून घ्या. हे पहा असं ठेवून घेतलं आहे असंच मार्किंग करून घ्या. उंच आकार असतो ना हा आपला, जोडताना येतो, पाठीच्या बाजूला असतो म्हणजे पाठीच्या मुंड्याला. हे पहा आहे असंच मार्किंग करून घ्या, त्याच्यामध्ये कुठलाही बदल करू नका. शक्यतो बाहीचं पेपर कटिंग करून घ्या, म्हणजे तुम्हाला एकदम असं सोपं जाईल, लक्षात ठेवा. वाटलं तर इथे सुद्धा एक असं मार्किंग करून घेतलं तरी सुद्धा चालेल, नाही घेतलं तरी सुद्धा चालेल, किंवा असं सरळ सुद्धा ठेवू शकता. नंतर तुम्ही शिलाई करताना फिटिंग करून घेऊ शकता. हे पहा असंच मी सरळ इथे मार्किंग करून घेतलं. हे पहा लक्ष देऊन बघा, हे पहा अशा पद्धतीने इथे मी फक्त असं मार्किंग करून घेतलं. एकदम असं सोपं आहे. बाहीचं पेपर कटिंग असं ठेवून घ्यायचं आणि असं मार्किंग करून घ्या, म्हणजे तुम्हाला सोपं जाईल त्यासाठी. आता हे पेपर कटिंग इथे मी बाजूला ठेवून घेते. हे पहा बरोबर झालं. थोडंसं आकार देऊन घ्या नॉर्मलमध्ये. हे पहा अशा पद्धत आकार व्यवस्थित आहे का असं बघून घ्यायचं एकदा. हे पहा अशा पद्धतीने इथे आपला आकार एकदम असं व्यवस्थित झालेला आहे. आता हे आपण इथे 1 इंच घेतलं का, हे पहा मग इथून ह्याच्यावरती थोडासा आकार देऊन घ्या, फुगा खूप असा सुंदर पडतो त्यासाठी. हे पहा इथून थोडं थोडं मार्किंग करून घ्या, एकदम असं थोडं थोडं. हे पहा इकडच्या बाजूला घ्यायचं हे पहा अशा पद्धतीने, फक्त मिळवायचं ह्या बाजूला. हे पहा इथून घ्यायचं, हे पहा थोडं थोडं मार्किंग करत घेतलं तरी चालेल, म्हणजे आकार द्यायला सोपं जाईल. हे पहा मग खालच्या बाजूला असं ह्याच्यावरतीच घ्यायचं आहे. परत लक्ष देऊन बघा, परत एकदा सांगते. हे पहा इथून वरून घ्यायचं, थोडं थोडं मार्किंग करून घेतलं तरी चालेल. मग इथून देऊन हे पहा इथून घ्यायचं, हे पहा अशा पद्धतीने असं मार्किंग करून घ्यायचं आहे. आता खोलगट थोडासा आकार इथे द्यावा लागणार आहे आपल्याला. इथून इथे 1 इंच मार्किंग करून घ्या. हे पहा ही आपली बंद बाजू आहे ना, इथून इथे 1 इंच मार्किंग करून घ्या, 1 इंच मार्किंग करून घ्या. हे पहा इथं आपण असं मार्किंग करून घेतलेलं आहे, लक्षात ठेवा. आता इथे हे पहा बाही ठेवा. हे पहा इथून आतमध्ये आपण 2 इंच घेतो का, किंवा मोजून घ्या. हे पहा कडेपासून मोजून घ्या. हे पहा बरोबर भरतंय आपलं तिथे, म्हणजे मुंडा पुढे मागे होणार नाही तुमचा. त्यासाठी आतमध्ये 2 इंच घ्यायचं. हे पहा अशा पद्धतीने 2 इंच घेतलं, बाहीचं पेपर कटिंग ठेवून घ्या, म्हणजे नक्की लक्षात येईल तुमच्या. हे पहा आपण आतमध्ये 2 इंच घेतोच ना, फिटिंग मार्जिन आपलं 2 इंच असतं, म्हणून आतमध्ये आपण 2 इंच घेतो, म्हणजे परफेक्ट होऊन जातं. आता इथं काय करायचं, अर्धा इंचाने थोडंसं पुढे यायचं. हे पहा अर्धा इंचाने थोडंसं पुढे यायचं. बऱ्याच वेळा तिथेच आपला मुंडा पुढे मागे होतो, त्यासाठी अर्धा इंचाने थोडंसं असं पुढे येऊ शकता. हे पहा हे झालं बरोबर. आता इथून काय करायचं, हे पहा इथे ना थोडंसं जुळवून घ्यायचं, आपण जिथपर्यंत मार्किंग केलं तिथपर्यंत, म्हणजे ना इथे तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही आहे त्यासाठी. आता इथे बघू शकता आकार देताना काय करायचं, हे पहा थोडं थोडं असं मार्किंग करून घ्या, कमी कमी. हे पहा वरच्या बाजूला कमी कमी करत हे पहा अशा पद्धतीने आपण जिथपर्यंत असं मार्किंग करून घेतलं का तिथपर्यंत घ्यायचं. म्हणजे काय होईल तुम्हाला, हा जोडताना समोरच्या बाजूला असणार आहे, थोडीशी अशी खोलगट आकार आपल्याला इथे देऊन घ्यायचं. हे पहा इथून द्या, थोडंसं जुळवून घ्यायचं, मग वरच्या थोडं थोडं मार्किंग करून घ्या, म्हणजे आकार द्यायला सोपं पडेल. हे पहा वरच्या बाजूला असं कमी कमी करत घ्यायचं आहे अशा पद्धतीने. हे पहा आता इकडून हे पहा इथपर्यंत आपली बाहीची परफेक्ट आपण ठेवून बघितलं होतं ना, हे पहा अशा पद्धतीने. हे पहा तुमचीही कोणतीही साईज असू द्यात आणि कितीही साईजमध्ये घडी असू द्यात, बाहीची घडी हीच पद्धत तुम्हाला इथे वापरायची आहे, लक्षात ठेवत जा. आता ह्या बाजूने इथे मी 6 इंचावरती मार्किंग करून घेते का, आता इथे आपलं परफेक्ट आलं ना ठेवून, हे पहा इथपर्यंत, हे पहा परफेक्ट आलं इथपर्यंत. आता ह्या बाजूने इथे 6 इंचावरती कोणत्याही साईजमध्ये 6 इंचावरती मार्किंग करून घ्या, म्हणजे फिटिंगच्या बाजूने इथे आपल्याला 6 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, ही बाजू आपल्याला प्लेन ठेवायची आहे, चुन्या कुठे टाकावे लागतात मग एवढ्या भागामध्ये भरपूर चुन्या होतात, बाहीसुद्धा झाल्याच्या नंतर दिसायला इतकी सुंदर दिसून जाते. त्यासाठी इथून कोणत्याही साईजमध्ये तुम्ही 6 इंच मार्किंग करून घ्यायला विसरू नका. इथे मी 6 इंच घेतलेला आहे, 6 लिहून ठेवते, म्हणजे हे अंतर, हे अशी लाईनसुद्धा ओढते, म्हणजे हे अंतर आपण इथे 6 इंच ठेवलेलं आहे.
थोडंसं मार्किंग मोठं करते. हे पहा झालं व्यवस्थित. आता इथून काय करायचं, हे पहा इथून कट करून घ्या. हे पहा सर्वात आधी वरचा आकार कट करून घेते. हे पहा अशा पद्धतीने वरचा आकार दिलेला लक्षात ठेवा. हे पहा हा आकार इथपर्यंत असा कट झालेला आहे. आता मध्याचं लगेच असं मार्किंग करून घ्या, म्हणजे काय होतं आपल्या इथे चुकत नाही, त्यासाठी बाही जोडताना बरोबर ते लक्षात राहतं त्यासाठी. आता ह्यामधली एक बाजू बाजूला घेते, म्हणजे उंच बाजू म्हणजे पाठीला जोडतो आपण, ही बाजू बाजूला घेतली. आता हा आकार आपण दिला होता ना थोडासा खोलगट, आता इथून आपण इथे थोडंसं पुढे वाढून घेतलं होतं ना अर्धा इंच, हे पहा इथून कट करा. हे पहा अशा पद्धतीने वरच्या बाजूला ज्या पद्धतीने इथे आपण आकार दिला का त्या पद्धतीने इथपर्यंत 1 इंचापर्यंत, ह्या इथून 1 इंच घेतलं ना आपण तिथपर्यंत असं कमी कमी करत घ्या. हे पहा अशा पद्धतीने कट करून झालं. आपल्याला इथे समोरच्या बाजूचा सुद्धा आणि पाठीच्या बाजूचा सुद्धा आकार द्यायचा असतो, लक्षात ठेवायचं नेहमी ही पद्धत, म्हणजे जोडताना बरोबर येतं, चुकत नाहीये, त्यासाठी आकार दोन्ही सुद्धा देऊन घ्या. आता इथे बघा हे मार्किंग आपण केलेलं आहे का, तिथं काय करायचं आहे पहा इथे एक मार्किंग करून घ्या, म्हणजे प्लेन ठेवायचं ना आपल्याला, हे बाजूला ठेवते, इथे कट दिला ना आपण ते बाजूला ठेवते. हे पहा इथं दिला, आता इथे सुद्धा देऊन घेते मी लगेच. हे पहा इथे सुद्धा देते आणि इथे सुद्धा देते, असं पकडते, इथे सुद्धा देते आता लगेच. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता, एवढी बाजू प्लेन ठेवायची, चुन्या कुठे टाकायच्या आहेत एवढ्या भागामध्ये फक्त. हा ब्लाऊज पीसाचा कपडा आहे, घडी करून घेते. ही बंद बाजू माझ्या बाजूला आहे. हे पहा उंचीला बरोबर आहे का सर्वात आधी बघून घ्यायचं आहे, उंचीला बरोबर आहे का, बरोबर आहे. आता इथे बघू शकता खालच्या बाजूला पट्टी काढून घ्यायची आपल्याला, इथे जोडण्यासाठी लागणार आहे, 1.5 इंचाची लागेल, 1.5 इंचाची. हे पहा 1.5 इंचाची पट्टी लागेल जोडण्यासाठी. मग इथे काय करते, बरोबर माझं तिथे 1.5 इंच भरते. हे पहा 1.5 इंच बरोबर भरते, जास्त भरती थोडीशी, पण हे धागे मी इथे कट करून टाकते. आता इथे मी काय करते, हे पहा बाही अशी ठेवून घेतली, बंद बाजू बंद बाजूला ठेवली, बाहीची उंची बरोबर झाली. हे पहा अशा पद्धतीने. आता जेवढं माझे खालच्या बाजूचं शिल्लक आहे का ते एका लाईनीमध्ये इथे मी फक्त असं कट करून घेते. हे पहा अशा पद्धतीने कट करून टाकलं. आता ही पट्टी काढताना परफेक्ट 1.5 इंचाची काढा, 1.5 इंचाची मोजून काढायची आहे, 1.5 इंचाची तेवढ्याच लांबीची काढून घेतलेली आहे मी. समोरच्या बाजूला जोडण्यासाठी लागणार आहे. थोडंसं एका लाईनीमध्ये फक्त कपडा करून घेते. धागे असतील तर सावकाशमध्ये असे कट करून घ्या. हे पहा एवढी पट्टी इथे मी कट करून घेतली समोरच्या बाजूला जोडण्यास. ही खोलगट बाजू आपली समोरच्या बाजूला असते असं मार्किंग करून ठेवा, म्हणजे जोडताना चुकत नाही. आता हा ब्लाऊज पीसाचा कपडा आहे, हे पहा ओपन करून घेते. हे पहा अशा पद्धतीने. आणि ही आपली सुईची बाजू आहे, सुईची बाजू आहे असं मार्किंग करून घेते. थोडीशी चमक असते सुईच्या बाजूला. आणि ही आपली उलट बाजू आहे. आता अस्तर जोडताना कसं जोडायचं, उलट बाजूने ठेवून जोडावं लागतं, ते लक्षात ठेवा. आता ह्याच्यावरती अस्तर ठेवून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने ठेवून घेते. इथे सर्वात आधी ही सुद्धा बाजू अस्तरला जोडून घ्या आणि ही सुद्धा बाजू आपल्याला इथे अस्तरला अशी जोडून घ्यायची आहे. आणि जेवढा आपला बाजूचा कडेचा कपडा आहे तेवढा आपल्याला इथे कट करून टाकायचा आहे.
बघू शकता इथे आपलं पूर्ण अस्तर जोडून झालं. हे पहा अशा पद्धतीने. हे पहा ठेवून सुद्धा बघू शकता इथे व्यवस्थित झालेलं आहे. ही आपली खोलगट बाजू आहे, लक्षात ठेवा. इथे आपण आतल्या बाजूला मार्किंग सुद्धा केलेलं आहे. आता इथे लक्ष देऊन बघा, हे आपण इथे मार्किंग केलं होतं का, इथे थोडंसं कट देऊन घ्या, म्हणजे इथे सुद्धा होऊन जाईल त्यासाठी. हे पहा इथे सुद्धा देऊन घ्या. आपला हा मध्य आहे, लक्षात ठेवा. मध्यावरती सुद्धा एक मार्किंग करून घ्या, बाहीचा मध्य जोडताना येतो तो मध्य. हे पहा इथे सुद्धा थोडंसं मार्किंग करून घ्या आणि इथे सुद्धा थोडंसं मार्किंग करून घ्या, थोडं थोडं करून घ्या. हे पहा म्हणजे इथे सुद्धा होईल, इथे सुद्धा होईल आणि इथे सुद्धा होईल, इथे सुद्धा होईल. हे पहा, हे पहा ही सुद्धा बाजू. हे पहा झालं बरोबर. इथे आपण दोन्ही सुद्धा बाजूंना मार्किंग करून घेतलं. आता चुन्या टाकायला सुरुवात करायची. इथून करा, हे पहा इथून एवढं आपल्याला इथे प्लेनच ठेवायचं आहे, लक्षात ठेवा. ही सुद्धा बाजू आपली इथे प्लेन असणार आहे. आता चुन्या टाकताना कशा पद्धतीने टाकावे लागतात, हे पहा इथून थोडंसं सोडून द्यावं लागतं, अर्धा इंच सोडून द्या इथे, आणि ह्या सुद्धा बाजूला थोडंसं अर्धा इंच सोडून दिलं तरी सुद्धा चालतं. बऱ्याच वेळा काय होतं, कपडा जोडायला कमी पडतो, मग थोडंसं अर्धा अर्धा इंच असं मार्किंग करून घ्या लगेच. आता मग इथून चुन्या टाकायला सुरुवात करायची. हे पहा थोडंसं पुढे घ्या. आता इथून ह्या चुन्यांचे तोंड आपल्या बाजूला करून घ्यायच्यात. हे पहा अशा पद्धतीने आवडीनुसार सुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये ठेवू शकता, नाजूक नाजूक टाकले तरी सुद्धा चालतील. हे पहा अशा पद्धतीने सावकाश दाखवते त्यासाठी. हे पहा अशा पद्धतीने, हे पहा अशा पद्धतीने एकसारख्या टाका फक्त टाकताना, त्यासाठी इथे मी तुम्हाला सावकाश दाखवत आहे. हे पहा अशा पद्धतीने, हे पहा अशा पद्धतीने नाजूक टाकले तरी चालतील, आवडीनुसार सुद्धा ठेवू शकता. हे पहा अशा पद्धतीने इथपर्यंत आलेलो आहे. हे पहा एक चुनी बसते आपली इथे. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे पहा चुन्या व्यवस्थित झाल्या. आता ही बाजू अशी फिरवून घ्या. हे पहा ह्या बाजूला आता इथून सुरुवात करा, थोडंसं पुढून करा. हे पहा अशा पद्धतीने इथून, हे पहा अशा पद्धतीने. आता ह्या चुन्यांची तोंड ह्या बाजूला करून घ्यायची, ते बरोबर होऊन जातं. हे पहा इकडची ह्या बाजूला झाली, हा कपडा फक्त असा फिरवून घ्या. मग इकडच्या चुन्यांची तोंड ह्या बाजूला अशी करून घ्यायची, म्हणजे ह्या बाजूला लक्षात ठेवा. कपडा फिरवल्यावरती ते बरोबर होतं, लक्षात ठेवायचं आहे नेहमी. हे पहा ज्या पद्धतीने ह्या सुद्धा बाजूला ठेवल्या ना तीच पद्धत वापरायची, बरोबर अशी सुंदर चुन्या पडतात आपल्या इथे. आपला हा मध्य आहे, मध्य फक्त लक्षात ठेवा, मार्किंग करून ठेवा. इथे सुद्धा असं बाही जोडताना हे पहा अशा पद्धतीने एक चुनी टाकू शकता इथे. हे पहा अशा पद्धतीने एकदम अशी सोपी पद्धत आहे, नक्की बनवून बघा. हे पहा आवडीनुसार सुद्धा ठेवू शकता. इथे मी तुम्हाला दोन्ही सुद्धा बाजूंच्या चुन्या टाकून दाखवलेल्या आहेत. हे पहा एक बसेल अजून, हे पहा बरोबर एक बसलेले आहे.
हे पहा अशा पद्धतीने दोन्ही सुद्धा बाजूंच्या आपल्या इथे चुन्या झालेल्या आहेत. हे पहा, ठेवून सुद्धा बघू शकता अशा पद्धतीने. हे पहा इथे आपल्या दोन्ही सुद्धा बाजू एकदम अशा व्यवस्थित झालेल्या आहेत. आणि जर तुम्हाला बाही जोडताना कमी पडलं तर काय करायचं, हे पहा हा आपला बाहीचा मध्य आहे, मध्य झाला. आणि मग काय करायचं, बाही जोडताना शक्यतो तुम्ही मध्यापासून सुरुवात करावी लागते आपल्याला. अशी बाही ठेवून घ्या, मध्य असा ठेवून घ्यायचा आपल्या ब्लाऊजवरती. हे पहा मग इथून जोडायला अशी सुरुवात करावी लागते, लक्षात ठेवायचं आहे. मग अशा पद्धतीने जोडत जोडत बघायचं आपल्या इथे पुरते का, नसेल पुरत तर ह्यामधली एक चुनी काढू शकता, लक्षात ठेवायचं आहे. ही सुद्धा तुम्हाला इथे मी पद्धत समजून सांगते. मग ही सुद्धा बाजू जोडताना काय करायचं, हे पहा असं ठेवून बघायचं आपलं पुरतंय का तिथपर्यंत ब्लाऊजला. मग काय करायचं, नसेल पुरत तर मग ह्यामधली तुम्ही इथे एक चुनी काढू शकता, लक्षात ठेवायचं आहे. पण शक्यतो बाही जोडताना नेहमी सांगत असते मध्यपासून सुरुवात करावीच लागते. म्हणजे काय होतं, बाही जरी शिल्लक राहिली तरी कट करता येते आणि जरी जोडायला कमी पडली तर इथे एक चुनी ह्याच्यामधली तुम्ही काढू शकता, लक्षात ठेवायचं आहे. पट्टी जोडण्याआधी इथे आपल्याला पोटली बटन तयार करून घ्यायचे आहेत. इथे पोटली बटन तयार करण्यासाठी इथे मी थर्माकॉलचे बॉल वापरणार आहे, म्हणजे शिलाई करायला एकदम असं सोपं जातं. त्यासाठी इथे बघू शकता असं मध्यभागी ठेवून घ्या बरोबर. हे पहा अशा पद्धतीने ठेवून घेतलं. आता इथे पूर्ण पॅक करून घ्या, हे पहा अशा पद्धतीने. आणि शक्यतो त्याच कलरचा दोरा वापरा. हे पहा अशा पद्धतीने पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे. आपली शिलाईसुद्धा बसणार आहे, पण इथे थोडंसं असं पॅक करून घ्या. आता जेवढं माझं थोडंसं अंतर ठेवून कट करून घ्या, थोडंसं अंतर ठेवून कट करून घ्यावं लागतं. हे पहा अशा पद्धतीने इथे आपल्याला पोटली बटन तयार करून घ्यायचे आहेत. इथे मी 9 पोटली बटन तयार करून घेतले. आणि शक्यतो तुम्ही काय करायचं, थर्माकॉलचे बॉल वापरायचा, म्हणजे शिलाई द्यायला सुद्धा आपल्याला एकदम असं सोपं जातं त्यासाठी. आता हे पोटली बटन अशा पद्धतीने इथे आपल्याला ठेवून घ्या. ही बाजू ह्या बाजूला करायची आहे. हे पहा ही पोटली बटनची बाजू वरच्या बाजूला झाली पाहिजे. हे पहा अशा ही आपली फिटिंगची बाजू आहे, लक्षात ठेवा. अशा पद्धतीने ठेवून घ्या. आवडीनुसार सुद्धा जोडू शकता किंवा मार्किंग करा तुम्हाला किती अंतरावरती जोडून घ्यायचे आहेत. हे पहा अशा पद्धतीने ठेवून घेतले मी आणि ह्याच पद्धतीने इथे मी पूर्ण असे पोटली बटन जोडून घेणार आहे. हे पहा ह्याच पद्धतीने तुम्ही अर्धा अर्धा इंचाचं मार्किंग करून घ्या किंवा 1 इंचावरती आवडीनुसार तुम्ही ह्याच्यामध्ये ठेवू शकता. त्या पद्धतीने इथे जोडून घ्यायचे आहेत. इथे मी पूर्ण पोटली बटन जोडून घेतले. आता उलट बाजू, ही आपली उलट बाजू आहे. पट्टी जोडताना उलट बाजूने जोडावी लागते. हे पहा ही सुद्धा आपली उलट बाजू आहे, लक्षात ठेवा. हे पहा ही उलट बाजू वरच्या बाजूची आणि ही सुद्धा आपली उलट बाजू. हे पहा अशा पद्धतीने ठेवून घ्या ह्याच्यावरती आणि कडेपासून अर्धा इंच पकडा, जोडताना अर्धा इंच पकडायचं आहे इथे. इथे आपली पूर्ण पट्टी जोडून झाली. आता हा कपडा ह्या बाजूला घ्या आणि एकदम कडेकडेला ह्या पट्टीवरती दापटीप टाकून घ्यायची आहे कडेपर्यंत.
इथे आपली दापटीप टाकून झालेली आहे. ही आपली सुईची बाजू आहे. आता इथे काय करायचं, हे पहा अशा पद्धतीने घडी करून घ्या कापडाची. हे पहा अशा पद्धतीने, आणि परत एकदा घडी करून ह्याच्यावरती अशी ठेवून घ्यायची आहे पहा अशा पद्धतीने. आणि पूर्ण आपल्याला इथे हे पहा इकडून सुरुवात करा. हे पहा अशा पद्धतीने एकदा घडी करायची, परत एकदा अशा पद्धतीने बघू शकता इथे आपली ही शिलाई आहे का आतल्या बाजूची अर्धा इंचची आपण इथे शिलाई देत देत घेतलं ना, आलं का लक्षात. हे पहा अशा पद्धतीने घडी करून घ्या आणि परत एकदा ह्याच्यावरून अशी घडी करून एक शिलाई देऊन घ्यायची आहे. फक्त इथे आपले पोटली बटन दिसले पाहिजेत. हे पहा अशा पद्धतीने इथे पूर्ण अशी शिलाई देऊन घ्यायची आहे कडेपर्यंत. इथे आपली पूर्ण पट्टी जोडून झालेली आहे. इथे आपली बाही डिझाईन पूर्ण तयार झालेली आहे, बघू शकता. आज मी तुम्हाला एकदम अशी सोपी पद्धत समजून सांगितली, तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने नक्की बनवून बघा. इथे सुद्धा तुम्ही आवडीनुसार पोटली बटन सुद्धा जोडू शकता. साडीच्या कलरचे वापरले तरी सुद्धा चालेल, म्हणजे दिसायला आणखीन सुंदर दिसेल. इथे सुद्धा बघू शकता. आणि चुन्या टाकताना एकसारख्या टाका, ह्या सुद्धा बाजूला आणि ह्या सुद्धा. अशाच पद्धतीने बाही डिझाईन नक्की बनवून बघा. माझी एकदम अशी सोपी पद्धत आज मी तुम्हाला समजून सांगितली. माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा मला नक्की सांगा आणि माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून तुमचे सर्वांचे धन्यवाद.